नमस्कार, कलाकार कट्टा यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. सध्या चालू असलेली झी मराठीवरील मालिका laxmi nivas या मालिकेमध्ये दिग्गज कलाकारांबरोबरच काही नवखे कलाकार सुद्धा आपल्याला बघायला मिळत आहेत. आता आपल्याला या मालिकेमध्ये एक नवीन पात्र दिसणार आहे. या मालिकेमध्ये व्यंकीच्या आयुष्यामध्ये आता फुलराणी येणार आहे. पण ही फुलराणी आहे तरी कोण, हा प्रश्न सर्वांना पडला आहे. हे पात्र साकार करणाऱ्या अभिनेत्रीचं नाव आहे payal pande. पायलने आजपर्यंत अनेक नाटक तसंच शॉर्ट फिल्ममध्ये काम केलं आहे. तसंच मराठी चित्रपटामध्ये सुद्धा प्रमुख भूमिकेमध्ये दिसून आली होती. ती मूळची सांगलीची असून तिचे शालेय शिक्षण सांगलीतूनच झालं आहे. उमेश कामत बरोबर ती आपल्याला एका शॉर्ट फिल्ममध्ये सुद्धा दिसून आली होती. नाव काय तुझं असं या शॉर्ट फिल्मचं नाव होतं. बॉलिवूडमधील प्रसिद्ध दिग्दर्शक इम्तियाज अली यांच्या डॉक्टर अरोरा या वेब सिरीजमध्ये सुद्धा तिनं काम केलं आहे. दशक्रिया या चित्रपटामध्ये सुद्धा तिने लहानशी भूमिका साकार केली होती. आता आपल्याला ती फुलराणी हे पात्र साकार करताना laxmi nivas या मालिकेमध्ये दिसून येत आहे. तर तुम्हाला हे फुलराणी पात्र कसं वाटलं हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका आणि अशाच प्रकारच्या बातम्या जाणून घेण्यासाठी कलाकार कट्टा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.